वडोदा एक्सप्रेसच्या, तर वडोदा एक्सप्रेसला जोडलं तर ते जाणारी मंडळींना सुद्धा ट्रॅफिक कुठं अडणार नाही. कल्याणवरून गेल्यानंतर पुन्हा 2 तास लागतात आम्हाला. त्यापेक्षा त्याला जर मालशेत घाट, म्हसा, दसई म्हसा अशा पद्धतीने इथं जवळचा पडेल, त्याचं जर डिझाईन तुम्ही, तुमच्याकडे मी एक पत्र दिलंय, त्याची जर आपण व्यवस्थित माहिती घेतली तर सगळ्यात चांगला रस्ता तो लातूरकरांना होईल आणि बदलापूरच्या परिसराला, मुरबाडच्या परिसराला आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा त्याचा लाभ होईल. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण मुख्यमंत्री महोदय, आपण आम्हाला न्याय द्याल त्यात शंका नाही, पण गेलेला 5 वर्षाचा आमचा कार्यकाळ हा आमचा दूर झाला पाहिजे. आमच्यावर झालेला MMRDAचा अन्याय हा आमच्यावरचा दूर झाला पाहिजे. निश्चितपणे रेल्वेचे सुद्धा प्रश्न आहेत. तिसरी चौथी लाईन चालू होते, त्याची कामं सुरू आहेत, पण त्याला गती मिळाली तरच खऱ्या अर्थाने आम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. आमचे मुरबाडच्या बाबतीत आमच्या खासदारांनी संसदेमध्ये काही आता मागणी पुन्हा केली, पण आलेला तो निधी परत गेलाय, त्याच्यामुळे आता ती पुन्हा रखडलेली आहे, तिची दिशा बदलायला लागणार आहे. यासाठी एकदा रेल्वेच्या मंत्र्यांच्या बरोबर एक बैठक आम्हाला जर आपण लावून दिली तर मुरबाडच्या रेल्वेची दिशा ही खऱ्या अर्थाने आम्हाला ठरवता येईल. आपण ती एकदा रेल्वे मंत्र्यांना विनंती करावी अशी आपल्याला आग्रही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी देवाभाऊंचं मनापासून स्वागत करतो. खूप काही बोलायचं होतं खरं म्हणजे भाऊ, आपल्याला पुन्हा जरी जायचं असेल तरी लाडक्या बहिणींसाठी आपण जास्तीत जास्त बोलावं यासाठी मी आपल्याला वेळ देतोय. मनापासून आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेतील नगरसेवक आणि भाजपा पदाधिकारी सन्माननीय देवेंद्र भाऊंना ब्लू लाईन रेड लाईन संदर्भात निवेदन देत आहेत की भाऊ, ही लवकरात लवकर ही ब्लू लाईन रेड लाईन आमच्यावर जी लादली आहे ती हटवावी. त्यानंतर आमची दुसरी मागणी आहे की बदलापूरची स्वतंत्र महानगरपालिका व्हावी, यासाठी देखील हे निवेदन देत आहेत. आणि भाऊ, सगळ्यात महत्वाची तिसरी मागणी आहे की आमदार किसन कथोरेंना या ठिकाणी मंत्रीपद त्या पाचव्यांदा निवडून आले आहेत, ही देखील आमच्या तमाम नगरसेवकांच्या वतीनं मागणी आहे. या तीन मागण्या आमच्या या मुख्य आहेत. आगरी युवक संघटनेच्या वतीनं सर्वच पदाधिकारी या ठिकाणी, ते देखील दिनेश भगत आणि त्यांचे सर्व सहकारी दत्ता डायरे हे देखील या ठिकाणी निवेदन देत आहेत. साकिब गोरे यांच्या VCU Devabhau series या अन्वये व्हिजन फ्रेंड साकिब गोरे यांनी made in India VCU Devabhau series $0.38, अर्ध्या डॉलरपेक्षा कमी, जगातील सर्वात स्वस्त चष्मा देण्याचा त्यांनी उपक्रम केला आहे. आणि आमच्या IABP system leader award 2025 vision friend Saqib Gore या संस्थेस घोषित केले, हे आम्हा बदलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद साकिब गोरे, आम्हाला आपला अभिमान आहे. आणि आता आमच्या तमाम भगिनींच्या वतीनं माझा भाऊ देवा भाऊ म्हणून देवाभाऊंचा या ठिकाणी विशेष सत्कार करण्यात येतोय. तमाम लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपण उभं राहून ज्यांनी आपल्याला 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलंय, भाऊ आमची मागणी आहे आमच्या भगिनींची की 2100 रुपये लवकर चालू करा. या पारंपरिक वेशामध्ये आमच्या भगिनी देवाभाऊंचं या ठिकाणी स्वागत करताय. माझा भाऊ देवाभाऊ. ठाणे जिल्ह्यातील देवाभाऊचा पहिला सत्कार, जोरदार टाळ्या डीजे. ठाणे जिल्ह्यातील देवाभाऊंचा पहिला सत्कार पारंपरिक वेशामध्ये आमच्या बंजारा समाजाच्या भगिनी आहे, आमच्या मुस्लिम समाजाच्या भगिनी आहे, आमच्या आदिवासी समाजाच्या भगिनी आहे. अजून आमच्या भगिनी या प्रातिनिधिक स्वरूपात आहे. प्रत्येकाला या ठिकाणी भाऊंचा सत्कार करायची इच्छा आहे. आणि यानंतर दुसऱ्या भगिनींचा ग्रुप या ठिकाणी देवाभाऊंचा सत्कार करतोय. पारंपरिक वेशात या भगिनी आलेत, या देखील या ठिकाणी देवाभाऊंचा सत्कार करतायत. जोरदार टाळ्यांच्या गजरात. आणि आमच्या भगिनींची मागणी आहे, भाऊ लवकर आम्हाला 2100 रुपये जे आपण आश्वासन केलं, आपण आश्वासन पाळताय, ते देखील या ठिकाणी पूर्ण करण्यात यावं. आणि यानंतर सन्माननीय माझा भाऊ देवाभाऊ, ज्यांच्या हाताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं, ते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, सर्व बहिणींचा लाडका भाऊ, माझा भाऊ देवाभाऊ यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या देवाभाऊसाठी. माझा भाऊ देवाभाऊ.
बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ही अतिशय माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे की बदलापूर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रत्यक्ष महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. मी त्याबद्दल बदलापूर नगरपालिकेचं आणि आमदार किसन कथोरेंचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रेजी, आपले लोकप्रिय आमदार किसन कथोरेजी, आमदार कुमार आयलानीजी, निरंजन डावखरेजी, ज्ञानेश्वर म्हात्रेजी, मंचावर उपस्थित जितेंद्र डाकी, प्रमोद हिंदूराव, राम पातकर, उल्हास बांगर, संभाजी शिंदे, निशाताई घोरपडे, राजेंद्र घोरपडे, संतोष चौधरी, जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, CP Ashutosh Dumbre, Maruti Gaikwad, त्याचप्रमाणे या अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर अशा पुतळ्याचे शिल्पकार श्री ललित धनवे, श्रीमती कविता देशमुख, श्री प्रसाद मोडक, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येत उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तुरळक संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या भावांनो, आज बहिणींची संख्या अशी आहे की भाऊ दिसतच नाहीये, पण या सगळ्या बहिणींचे मी मनापासून आभार मानतो की बहिणींचं प्रेम, बहिणींचा आशीर्वाद आम्हाला असा मिळाला की आम्ही सगळ्यांचा सुपडा साफ करून टाकला आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड महाविजय मिळवला, ज्याच्या मागे आईची ताकद, बहिणीची ताकद आणि मुलीची ताकद असते, त्याला कोणी त्याचं वाकडं करू शकत नाही. हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी दाखवलं. आणि पुन्हा एकदा मला एकनाथराव शिंदेजींना आणि अजितदादांना या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या कल्याणाकरता या पदावर आपण बसवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की या निमित्ताने या बदलापूरमध्ये पहिला कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली, तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाची. आपण सगळे लोक जाणतो, आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो आहोत, आज आपण जगतो आहोत, आज आमचा स्वदेश, स्वधर्म, स्वभाषा ही जिवंत आहे. याचं एकमेव कारण जर काही असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांच्यामुळे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये अनेक राजे आणि राजवाडे मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारत होते, स्वातंत्र्याची इच्छा सोडून दिली होती, गुलामीत राहणं पसंत करत होते. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना शिकवण दिली आणि संकल्प दिला की शिवबा, तुला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. अरे कितीही या ठिकाणी मनसबदारी मिळाली, सरदारी मिळाली तरी परकीय आक्रमकांचं नोकर म्हणून आपल्याला काम करायचं नाहीये, तर आपल्या सामान्य माणसावर ओढवलेलं हे जे संकट आहे, ज्या प्रकारे आपल्या या मराठी मुलखामध्ये आमच्या आया बहिणींची अब्रू लुटली जाते आहे, सामान्य शेतकऱ्याला नागावलं जात आहे, ज्या प्रकारे डाका टाकणं चाललेलं आहे, ज्या प्रकारचे अनाचार, अत्याचार, दुराचार आणि बलात्कार पाहायला मिळत आहेत, शिवबा तुला माझी आण आहे, तुला या मराठी मुलकाला स्वराज्यामध्ये परिवर्तित करावंच लागेल. आणि आई जिजाऊंनी दिलेली आण घेऊन आणि भवानी तलवार घेऊन छत्रपती शिवराय हे मैदानामध्ये उतरले. 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं. कालपर्यंत सामान्य वाटणारे शेतकरी, शेतमजूर, 12 बलुतेदार, अलुतेदार, ज्यांना कुठला चेहरा नव्हता, ज्यांना कुठली ओळख नव्हती, अशा सगळ्या लोकांना एकत्रित करून, त्यांना प्रशिक्षित करून, त्यांच्यातला पौरुष जागृत करून त्या सामान्य माणसांकडनं असामान्य काम करून घेण्याचं धारिष्ट जर कोणी दाखवलं असेल तर ते छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी दाखवलं. आणि त्या सामान्य माणसांच्या भरोशावर स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाचं गमक काय होतं. एकीकडे मुघलांच्या फौजेमध्ये त्या ठिकाणी इराणी, अफगाणी, उझबेकिस्तान, बलुचिस्तान, अझरबैजान या सगळ्या भागातले मोठे मोठे सरदार होते.
मोठा मोठा पगार त्यांना होता, हे पगारी नोकरदार होते, लढणं हा त्यांचा व्यवसाय होता, मोठं प्रशिक्षण आणि पैसा त्यांच्या पाठीशी होता. पण आमचे मावळे मात्र अर्धपोटी राहून त्या ठिकाणी लढायचे. पण फरक काय होता, ते पगाराकरता लढायचे आणि आमचे मावळे देव, देश आणि धर्माकरता लढायचे. त्यांना माहिती होतं ज्या राजाकरता आपण लढतोय तो स्वतः करता लढत नाहीये, आपल्या जनतेला या ठिकाणी या मोगलांच्या जाचातनं बाहेर काढण्याकरता लढतो आहे. आणि म्हणून लाखाची फौज घेऊन मोगल आक्रमक यायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 5000 मावळे त्या फौजेला नामशेष करायचे. याचं कारण त्यांच्यामध्ये जी क्रांती, त्यांच्यामध्ये जे तेज छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पेरलं होतं, त्यामुळेच खऱ्या अर्थानं ही लढाई ते जिंकू शकायचे. आणि म्हणून आजही आपण जर बघितलं, युद्धशास्त्रच नाही, केवळ छत्रपती शिवराय चांगले योद्धे होते इथपर्यंत मर्यादित नाही. छत्रपती शिवाजी महाराज एक उत्तम प्रशासक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं पाण्याचं नियोजन, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं जंगलाचं नियोजन, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेला आरमार, प्रत्येक गोष्ट जर आपण बघितली, कोणाकडनं टॅक्स घ्यायचा, कोणाकडनं घेऊ नये, कशा पद्धतीत घ्यायचा आणि कशा पद्धतीत घेऊ नये, ही प्रत्येक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञावलीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लिहून ठेवली आणि कार्यान्वित केली. आणि सगळ्यात महत्वाचं काय, तर छत्रपतींच्या राज्यामध्ये सर्वाधिक सन्मान कोणाला होता, तर तो आया बहिणींना होता. आया बहिणींना सन्मान होता. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं म्हणत परत पाठवणारे छत्रपती एखाद्या महिलेकडे वाकडी नजर करून जर सरदारांनी पाहिलं तरी देखील त्याचे डोळे त्या ठिकाणी किंवा त्याचे हात कलम करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज करत होते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये महिलांना सन्मान देणारं राज्य जर कुठलं होतं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं. आणि म्हणूनच आज इतके वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर आपल्या सगळ्यांचं रक्त सळसळतं.
आणि आमच्यासारखे राज्यकर्ते देखील जेव्हा राज्य करताना त्या ठिकाणी कोणाकडे पाहून राज्य करावं असा मनात विचार येतो, त्यावेळी एकीकडे भारताचं संविधान असतं आणि त्याच सोबत दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज असतात, ज्यांनी खऱ्या अर्थानं राज्य कारभार कसा चालवायचा याचा वास्तुपाठ आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणूनच हा केवळ पुतळा नाही आहे, हे प्रेरणेचं स्थान आहे. एक असं स्थान आहे ज्यातनं प्रेरणा घेऊन आपल्या सगळ्यांना पुढची वाटचाल करायची आहे. आणि म्हणून बदलापूरकरांकरता या ठिकाणी ही प्रेरणास्थळी निर्मित केल्याबद्दल मी नगरपालिकेचं आणि किसनराव कथोरे आपलं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. आज या निमित्ताने कथोरे साहेबांनी काही महत्वाचे मुद्दे देखील मांडलेले आहेत. विशेषतः MMRDAच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द देतो की MMRDAचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये MMRDAचा निधी आपण उपलब्ध करून देऊ. पाण्याची जी योजना थांबलेली आहे, मी उद्याच त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांची चर्चा करून ती फाईल नगर विकास खात्याकडनं मंजूर करून घेईल आणि तुमच्या पाण्याचा विषय देखील या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लावेल. आज खरं म्हणजे आपल्याकडे ब्ल्यू लाईन रेड लाईनचा विषय आलेला आहे. आता नवीन DCR आपण तयार करतो, ज्या DCR मध्ये पूर रेषेमध्ये कुठे कसं बांधकाम करता येईल याच्या संदर्भात आपल्याला काही नियमावली तयार करता येणार आहे. हे आपण यापूर्वी कोल्हापूरमध्ये देखील केलं आहे, ते यशस्वी झालेलं आहे, त्यामुळे तसंच आपण या ठिकाणी करू. पण आता वरच्या भागामध्ये उल्हास नदीवर आपण काही धरणं देखील बांधतो आहोत. ती धरणं बांधल्यानंतर ऑटोमॅटिक ही जी पूर रेषा आहे, ही पूर रेषा या ठिकाणी निश्चितपणे कमी होणार आहे आणि त्यातनं या शहराला एक मुक्ती मिळणार आहे. खरं तर उल्हास नदीच्या खोलीकरणाच्या संदर्भात, त्यातला गाळ काढण्याच्या संदर्भात आपण एक विषय या ठिकाणी मांडलेला आहे. मोठ्या प्रमाणात गाळ काढण्याचं काम आम्ही हातात घेणार आहोत. मी निश्चितपणे या बदलापूरच्या क्षेत्रामध्येही उल्हास नदीतला गाळ काढण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या गोष्टी आपण हातामध्ये घेऊ आणि त्याचसोबत आपण हा प्रयत्न केला पाहिजे की उल्हास नदीमध्ये जिथनं जिथनं घाण पाणी जाते, जिथनं जिथनं नाले जातात, ते सगळं पाणी ट्रॅप करून आपल्याला ते स्वच्छ कसं करता येईल, जेणेकरून ही खरं म्हणजे एक प्रकारे कोकणातलं सगळ्यात मोठं खोरं हे उल्हासचं खोरं आहे. भरपूर पाणी या ठिकाणी आहे. याचं नीट नियोजन आणि या पाण्याला निर्मळ बनवणं या दोन गोष्टी येत्या काळामध्ये करण्याची आवश्यकता आहे. मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की निश्चितपणे आपण जे मुद्दे कथोरे साहेब मांडलेले आहेत आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं 5 वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाहीत. अरे कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? जे मंत्री करू शकत नाही ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे, त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? तेच मुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. त्यामुळे हे जे काही तुमचे कामं उरलेले आहेत म्हणजे ते मंत्री होणार नाही असं नाही आहे, योग्य वेळी तेही होतील, त्याची काळजी करू नका. पण आणि मेट्रोच्या संदर्भातही जो मुद्दा कथोरे साहेबांनी मांडलेला आहे तात्काळ त्याला चालना देण्यात येईल आणि हा सगळा भाग आपल्याला मेट्रोने जोडायचा आहे. मागच्या काळात तो निर्णय आपण घेतला होता, काही कारणाने मागे राहिलेला आहे, पण आता त्या निर्णयाला गती देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू. मी पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण बोलवलं आणि जाता जाता साकीब गोरे यांचा देखील मनापासून मी कौतुक करतो. खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे त्यांनी सामान्य माणसाच्या डोळ्याची सेवा केलेली आहे हे अत्यंत खरं म्हणजे मला असं वाटतं वाखाणण्यासारखं आहे. आणि मला आजच समजलं की त्यांनी चष्माही देवाभाऊ चष्मा तयार केलेला आहे. त्याच्यामुळे आता मी तर महाराष्ट्रातच आहे, पण हा चष्मा त्यांनी 140 देशांमध्ये पाठवून दिलेला आहे, त्याबद्दल देखील त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला मला निमंत्रित केल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
भाऊ या ठिकाणी सत्कार राहिला आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय मारुती गायकवाड यांना प्रशासकीय सेवेबद्दल सकाळ सन्मान सेवा पुरस्कार मिळाला आहे. त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. बदलापूरची सुकन्या रेश्मा राठोड हिला ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळालं, तिचं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. या ठिकाणी प्रवीण भाऊ राऊत आणि शीतल राऊत, रुचिता घोरपडे, हर्षदा सोळशे आणि बदलापूर नगरपालिकेच्या सर्व नगरसेविका देखील त्यांचं या ठिकाणी स्वागत करतायत. हॅलो, वैशाली गीते, कविता तेली, प्रमिला पाटील, हर्षदा सोळशे या सर्व महिला भगिनी या ठिकाणी देवाभाऊंचं स्वागत करतायत. ग्रंथसखाचे श्याम जोशी यांचा देखील या ठिकाणी विशेष सत्कार करण्यात येतोय, ते देखील या ठिकाणी उपस्थित असेल तर आपण कृपया व्यासपीठावर यायचंय. देवेंद्रजी यांना शिल्पकार जे धनवे आहेत हे भारत मातेची मूर्ती देत आहेत. शिल्पकार धनवे यांना विनंती आहे की आपण देवेंद्रजी यांना भारत मातेची मूर्ती या ठिकाणी द्यायची आहे. मूर्तिकार धनवे आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे.